नमस्कार, आपली बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत मुलांचा लहानपणापासून ते योग्य त्यांचं जे काही वयोगट असेल जे वाढत जातं त्या वयोमानापर्यंत कशा पद्धतीनं बदल होणं, म्हणजे जसं त्यांचं वयोमान वाढतं तसं कशा पद्धतीनं बदल करणं गरजेचं आहे, होणं गरजेचं आहे आणि काय अपेक्षित आहे याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आजच्या या चर्चेत पुन्हा एकदा सहभागी झालेले आहेत डॉक्टर अमरेंद्र चितळे सर आणि ते खूप मोलाचं मार्गदर्शन खरं तर वेगवेगळ्या विषयांच्या माध्यमातून अगदी सोप्या भाषेत आपल्याला करतायत आणि दैनंदिन जीवनात जे काही आवश्यक महत्त्वाच्या गोष्टी आहेत जे आपण जगत असतो नेहमीच, तर काय बदल करणं गरजेचं आहे आणि छोटे छोटे विषय आपण घेतोय आणि आजचा विषय मी तुम्हाला सांगितला आणि आजचा हा व्हिडिओ आहे तो पुन्हा एकदा सेंट अँथनी शाळेच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. सो आपण विषयाकडे वळूयात. काय सांगाल, कशा पद्धतीने जे काही म्हणजे वेगवेगळी वयोमर्यादा वाढत जाते, काय बदल अपेक्षित?
आता अगदी सिम्पल स्टाईलनी समजा सांगायचं झालं तर सगळ्या पेरेंट्सना एक असं एक पडलेलं असतं की माझं माझा मूल माझं मूल मोठं झाल्यानंतर काय करणार आहे.
हं.
ओके, पण त्याचं जे एक पायाभरणी जी असते, म्हणजे फाउंडेशन जे असतं ते ॲक्च्युली अगदी लहानपणापासून सुरू होतं. की म्हणजे जेव्हापासून, म्हणजे मी तर म्हणतो की जेव्हा मूल आईच्या पोटामध्ये असतं ते तिथपासून सुरू होतं इनफॅक्ट, कारण ते गर्भसंस्कार वगैरे जे असतात वगैरे तिथपासनं.
बरोबर आहे. हं.
बरं ठीक आहे, आपण त्याच्याबद्दल नाही बोलणार आहोत, पण <laughs> आता तीन चार वर्षाचं मूल आहे, ओके, तर मला आठवतं हे की मी जेव्हा लहान होतो तेव्हा माझे आईवडील मला रात्री झोपताना गोष्टी सांगायचे.
बरोबर. हं.
आता त्या गोष्टींमध्ये एक मॉरल ऑफ the story असायचं, एक म्हणजे कॅरेक्टर क्रिएटिंग गोष्टी असायच्या त्याच्यामध्ये. तर <clears throat> हे आता मला कुठेतरी मिसिंग दिसतं. पहिली गोष्ट की समजा तुम्हाला मुलाचं कॅरेक्टर समजा घडवायचं असेल तर मग हे हे आणि अशा गोष्टी करणं फार इम्पॉर्टंट आहे.
अच्छा. हं.
दुसरं म्हणजे की आता ठीक आहे, तीन चार वर्षाचं मूल आपण त्याला स्टोरी सांगणार, आपण नेहमी लक्षात ठेवतो की कुठले कुठले मूवीज, कुठले सिनेमे त्याला दाखवायचे नाही दाखवायचे, घरामध्ये कसं वागायचं वगैरे ते सगळं.
हं, हं. नाही दाखवायचं.
आता ते आठ नऊ वर्षाचं दहा वर्षाचं मूल झालं की परत आता काय होतं की आणि आता ह्या वयामध्येच लोक मुलं सोशल मीडियावरती वगैरे जायला लागतात. पण तिकडे आता आपण आजपर्यंत असं समजत आलेलो आहोत की मुलाला मुलाचं समजा कॅरेक्टर घडवायचं असेल किंवा मग कुठेतरी समजा ॲज अ पेरेंट समजा तुम्हाला वाटत असेल की माझं मूल सक्सेसफुल व्हावं आयुष्यामध्ये, तर त्याचे दोनच मेन स्तंभ आहेत, म्हणजे एक म्हणजे शाळा आणि दुसरं घर.
हं. हं. हं.
पण आता तिसरा एक स्तंभ आलेला आहे, म्हणजे तो म्हणजे की सोशल मीडिया.
हं. सोशल मीडिया, बरोबर.
तर खरं म्हणजे लोक म्हणतात की सोशल मीडियावरती मुलं जातात आणि हे सगळं वाईट आहे वगैरे.
हं.
ठीक आहे, आता कुठलीही गोष्ट तुम्ही जास्त केली तर ती वाईट आहे, आणि तुम्ही काय बघताय सोशल मीडियावरती ते सुद्धा फार इम्पॉर्टंट आहे.
हं.
समजा सोशल मीडियाचा नीट वापर केला आणि चांगले रोल मॉडेल्स समजा मुलाच्या डोक्यामध्ये टाकले, ओके, की की आता for example Virat Kohli, okay, त्यांनी आत्ता काय केलं, आत्ताच्या सिरीजमध्ये तो खेळत नाही आहे इंग्लंडच्या अगेन्स्ट, का?
हं. बरोबर.
कारण फॅमिलीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यांनी फॅमिली पहिली ठेवली आणि मग तेच झाल्यानंतर ह्याच्यावरनं काहीतरी लर्निंग होणं अपेक्षित आहे.
बरोबर आहे. हं. हं.
आणि एक म्हणजे मी जेव्हा लहान होतो तेव्हा अनिल कुंबळेचा जॉ फ्रॅक्चर झाला होता वेस्ट इंडिजच्या मॅचमध्ये, <laughs> तो ते बँडेज वगैरे लावून त्यांनी बॉलिंग टाकली आणि विकेट्स घेतल्या. अशा गोष्टी सोशल मीडियावरती दिसतात, हे शिकण्यासारखे असतात.
हं. शिकण्यासारखे असतात.
तर सोशल मीडियाचा सुद्धा चांगला उपयोग करता येईल. पेरेंट्स तर पेरेंट्सनी सुद्धा स्टोरी सांगायला पाहिजे, करेक्ट रोल मॉडेल्स घडवायला पाहिजेत मुलांच्या मनामध्ये. आणि टीचर्स जे शाळेमध्ये जनरली तुम्ही बघाल की they are following the syllabus, okay, पण मला असं खूप वाटतं की सिलेबसच्या बाहेर जाऊन थोडंफार थ्री सिक्स्टी डिग्री अँगल घेऊन समजा समजावलं की हे बघा म्हणजे हे सॉईल आहे म्हणजे आणि हे प्लांट आहे वगैरे वगैरे, तर थोड्याशा स्वतःच्या पण स्टोरी सांगायच्या की मी असं ट्राय केलं होतं एकदा, मी प्लांट प्लांट गार्डन बनवली होती पण मेली ना झाडं, <laughs> बरं ती का मेली झाडं, ते स्टोरी सांगायच्या त्यांना.
बरोबर आहे. हो. हं. हां, बरोबर. बरोबर.
मग मग त्यांना माहिती आहे, स्टोरीज ऐकायला मुलांना फार आवडतं, असं असं काहीतरी.
हं.
आणि with all this you are exposing the child to everything. म्हणजे की जे मी आधीच्या व्हिडिओजमध्ये बोललेलो आहे की अकॅडमिक्सला तर ते मूल एक्सपोज्ड आहेच, म्युझिकला एक्सपोज करा, आर्टला एक्सपोज करा, कुठलीही म्हणजे स्पोर्ट्सला करा, नवीन लँग्वेजला करा.
बरोबर.
आणि जसं राईट बरं फोर्स करू नका मुलाला की नाही तू मला आता सांगितलंच पाहिजेच की मोठं झाल्यानंतर तू काय होणार आहेस.
हं. काय होणार?
त्याला माहितीच नसेल, त्याला माहिती नसेल पुढच्या शनिवारी तो काय करणार आहे. <laughs> मोठं झाल्यानंतर काय, तर everything happens at the right time.
बरोबर आहे. हां, हां.
तुम्हाला फक्त ही प्रोसेस चालू ठेवायला पाहिजे.
बरोबर आहे. अर्थात थोडक्यात काय तर लहान जेव्हा वय असतं मुलाचं तेव्हापासून आपण मुलांना कशा पद्धतीनं संस्कार देतो, त्यांना काय शिकवतो, काय दाखवतो किंवा मुलं काय करतात या सगळ्यांवरती आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. योग्य संस्कार देणं गरजेचं आहे आणि त्याच पद्धतीनं मुलांची घडवणूक आहे ती या ठिकाणी होत असते. अ, पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण असाच एक वेगळा विषय घेऊन पुन्हा एकदा भेटू. तुर्तास तिथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रिया देशमुखसह श्रद्धा ठोंबरे, आपली बदलापूर.